Audio Jungle. Audio Jungle.
मोटारसायकली चोरणाऱ्या रेकॉर्डवर असलेल्या गुन्हेगारास पोलिसांनी केली अटक. तीन गुन्हे उघडकीस आणण्यास पोलिसांना आले यश. सराईत गुन्हेगारास अटक करत तीन मोटरसायकली केल्या जप्त. मिरज शहर हद्दीमध्ये मोठ्या प्रमाणात मोटारसायकल चोरीचे गुन्हे घडत होते. त्या अनुषंगाने पोलीस अधीक्षक संदीप घुगे आणि उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा यांनी मोटारसायकल चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्यासाठी आदेश दिले होते. त्यानुसार मिरज शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक किरण रासकर यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे प्रकटीकरण शाखेने गुन्हे उघडकीस आणण्यास सुरुवात केली आहे. दोन ते चार दिवसाच्या मागे वेताळबा नगर येथे मोटारसायकल चोरीची घटना घडली होती. सी सी टी व्हीच्या मदतीने आणि गोपनीय बातमीदारामार्फत बातमी मिळाली की वेताळबा नगर येथील मोटारसायकल चोरटा हा शास्त्री चौक ते घाट रोड या ठिकाणी बसला आहे. अशी खात्रीलायक माहिती मिळाल्याने गुन्हे प्रकटीकरण शाखेच्या पथकाने सुनील मारुती धुमाळ, वय वर्षे एकोणीस, राहणार वांढरे कॉर्नर, झोपडपट्टी, महिषा रोड, मिरज याला अटक करून त्याच्याकडून तीन मोटरसायकली जप्त केल्या आहेत. त्यातील दोन मोटर मोटरसायकल या मिरज शहर पोलीस ठाण्याच्या हद्दीतल्या असून एक मोटरसायकल ही मिरज ग्रामीण पोलीस ठाण्याच्या हद्दीतील आहे.